एका भांड्यामध्ये अडीच वाटी इतकं पाणी गरम करायला ठेवायचं. यामध्येच एक वाटी गूळ घालायचा. पाण्याला उकळी आली की पाणी बाजूला ठेवायचं. त्यानंतर एका कढईमध्ये चार चमचे इतकं तूप गरम करून घ्यायचं आहे. यामध्येच एक वाटी इतका रवा आणि पाव वाटी अळीव घालायची आहेत. यालाच हलीम देखील म्हटलं जातं. आता हलीम आणि रवा आपल्याला एकसारखा मंद आचेवर अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे. यानंतर यामध्ये गॅस मंद आचेवर ठेवून हे उकळतं पाणी घालून घ्यायचं आहे. आता सतत ढवळत राहून गुठळ्या होऊन न देता आपल्याला हा रवा मिक्स करून घ्यायचा. पाच मिनिटं वाफ काढून घ्यायची. आवडीप्रमाणे यामध्ये वेलची जायफळ पूड घालायची आणि अगदी शेवटला यामध्ये आपण एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपला हा सांधेदुखी, कंबरदुखी, हिमोग्लोबिन वाढीसाठी आणि केस गळतीवर रामबाण असा अळीवचा हलवा किंवा शिरा बनवून तयार झालेला आहे. हा तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा करून खाऊ शकता. आता हलवा तयार करत असताना किंवा शिरा तयार करत असताना रवा चांगला भाजून घेतला म्हणजे तो चिकट होत नाही.